नमस्कार, मी विधी, घर चालवणारी सीईओ या पुस्तकाची मी लेखिका आहे. तर आजचा दिवस आहे प्रेमाचा, माहित आहे का सगळ्यांना? खरं म्हणजे प्रेम म्हणजे गुलाब नाही, आर्थिक सुरक्षितता आहे. आज व्हॅलेंटाईन डे आहे. कोणी गुलाब देतं, कोणी चॉकलेट देतं, कोणी गिफ्ट देतं, कोणी वेगवेगळ्या तऱ्हेने गिफ्ट देतं. पण खरं प्रेम कशात असतं माहित आहे का? खरं प्रेम म्हणजे महिन्या अखेरीला पैसे संपले तरी टेन्शन नको, फॅमिलीला वेळ देता यावा, भविष्यासाठी प्लॅनिंग असावं. फक्त I Love You नाही तर I Secure You म्हणणं म्हणजे खरं प्रेम. आज जोडीदारावर खर्च करण्यापेक्षा त्याच्या किंवा तिच्या भविष्यासाठी सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट, प्लॅनिंग केलं तर ते खरं व्हॅलेंटाईन गिफ्ट आहे. या व्हॅलेंटाईन डेला या गिफ्ट नाही तर फायनान्शियल फ्रीडम गिफ्ट करा. पैशाची काळजी नसलेलं आयुष्य हेच सगळ्यात मोठं प्रेम आहे.